बुलढाण्याच्या संग्रामपुरातील एटीएम चोरी प्रकरणी दोन हजार चोवीस मधील फरार आरोपी एलसीबीच्या ताब्यात. संग्रामपूर शहरातील एसबीआयचे एटीएम कटिंग करून दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या चोरी प्रकरणातील फरार आरोपीला अखेर स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. दहा डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथकाने एका आरोपीला जालन्यातून ताब्यात घेतले आहे. संग्रामपूर शहरातील एटीएम चोरी प्रकरणातील तामगाव पोलिसात दोन हजार चोवीसमध्ये विविध कलमानुसार गुन्हा दाखल असलेल्या या गुन्ह्याप्रकरणी एक आरोपी तब्बल अनेक महिने फरार होता. बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेने या प्रकरणातील तपास गतिमान करत मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विशेष पथक तयार करून आरोपीला सापळा रचून पकडले. तामगाव पोलिसात अपक्रमांक शून्य पाच दोन हजार चोवीस कलम तीनशे पंच्याण्णव, तीनशे ऐंशी, चारशे सत्तावीस, तीनशे चार भादवी गुन्ह्यात दोन हजार चोवीसपासून एटीएम कटिंग गुन्ह्यातील फरार असलेला आरोपी साजिद खान उर्फ जम्मू झाडी बशीर खान, वय चौतीस वर्ष, राहणार जालना असे या आरोपीचे नाव आहे. पुढील कायदेशीर कारवाईकामी तामगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. एटीएम मशीन कटिंग करून चोरी करणाऱ्या टोळीतील हा आरोपी प्रमुख असल्याचा प्राथमिक तपासात उलगडा झाला आहे. त्याच्याकडून इतर सहकारी, गुन्ह्याचे नेटवर्क आणि चोरी गेलेली रक्कम याबाबत पुढील चौकशी सुरू आहे. पुढील तपास तामगाव पोलीस करीत आहे. सदर कारवाई बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख सुनील अंबुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे, हे कॉ एजाज खान, अमोल शेजोल, अजीस परसुवाले, कैलास ठोंबरे, शिवानंद हेलगे या पथकाने केली आहे.